शिळ्या भाताचा पनीर राईस करा किंवा ताज्या भाताचा करा, नाश्त्यासाठी करा किंवा डब्यासाठी पण करू शकता. आणि एकदा चविष्ट होणारा आणि कमी साहित्यात होणारा हा पनीर राईस फ्राईड राईस अगदी सोपा आणि साधा आहे आणि मुलांना तर अगदी आवडीचा पदार्थ आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Nation चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण करूया पनीर राईसची तयारी. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 200 ग्रॅम पनीर आणि छोट्या छोट्या स्लाइसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे. तर मी इथे थोडेसे चौकोनी साईजमध्ये इथे कट करून घेतलेला आहे. आता मसालेसुद्धा घेतलेला आहे. त्यासाठी एक मोठा चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे, नॉर्मल छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळद, अर्धा चमचा जिरे, एक एक चमचा अद्रक लसूण कुटून घेतलेला आहे आणि 1 चमचा धन्याची पावडर आणि सोबत घेतलेला आहे अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. सोबत आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर चला आता आपण सुरू करूया रेसिपी करायला. त्यासाठी मी इथे मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे भांडं, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला इथे बटर घालायचं आहे. जर आपल्याला बटर आवडत नसेल तर आपण बटर नाही घातलं तरी चालेल. तर मी इथे 1 चमचा बटर घातलेला आहे. आता हे दोन्ही चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वात आधी करूया पनीर फ्राय. पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे 3-4 मिनटं आणि ते आपल्याला गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचे आहे. तर आता मी गॅस मीडियम टू लोमध्ये ठेवलेला आहे आणि आपण त्याला 2-4 मिनटं फ्राय करून घेऊया, म्हणजे हलका गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता हे आपलं पनीर चांगलं फ्राय होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता पनीर हलकं गोल्डन झालेलं आहे. आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये उरलेल्या तेलामध्ये जर तेल कमी वाटत असेल तर आणखी आपण इथे घालू शकतो. मी त्याच तेलामध्ये 1 चमचा इथे जिरे घातलेले आहे. आता जिरे चांगले फुलले की आपल्याला नंतरचे मसाले ॲड करायचे आहे. एखादा मिनिट जिरे चांगले फ्राय करून झाले की नंतर आपण कांदा घालूया. कांदा आपल्याला हलका गोल्डन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय करायला आपल्याला 2-3 मिनिटं लागतील. 2 मिनिटांनंतर आपण घातलेला आहे लसूण आणि अद्रक. लसूण आणि अद्रकचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. काही सेकंद लसूण आणि अद्रक आपण इथे फ्राय करून घेतलेले आहे, त्याचा कच्चा स्मेल गेला असेल. त्यानंतर आपण इथे ॲड करूया सिमला मिरची. सिमला मिरची पण आपल्याला जास्त फ्राय करायची नाही, थोडासा आपल्याला खाताना क्रंची लागली पाहिजे इथपर्यंतच आपल्याला सिमला मिरची फ्राय करायची आहे.
आता 2-2.5 मिनटं झालेलं आहे सिमला मिरची फ्राय करून. आता इथे आपण घातलेला आहे धने पावडर, नंतर घातलेले आहे हळद पावडर, त्यानंतर इथे घातलेलं आहे लाल तिखट. लाल तिखट आपण आपल्या आवडीनुसार करायचं आहे. जास्त तिखट आवडेल असेल तर आपण त्याची क्वांटिटी वाढवू शकतो. आणि पावभाजी मसाला, पावभाजी मसाला नसेल तर दुसरा कोणताही मसाला आपण इथे वापरू शकतो. आता हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर इथे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घातलेलं आहे अर्धी वाटी पाणी. अर्धी वाटी पाणी घातलं कारण त्यामुळे आपले मसाले जळणार नाही. आता मसाले चांगले फ्राय झालेले आहे आणि तेल पण सोडलेलं आहे. आता आपण त्यानंतर घालूया वरून टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत इथे फ्राय करून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं आपण टोमॅटोला फ्राय करूया आणि त्यानंतर एखाद्या मिनिटासाठी आपल्याला त्यावर झाकण ठेवायचं आहे. 1 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला आहे, म्हणजे टोमॅटोने तेल पण सोडलेलं आहे. आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व मसाले आता चांगले मिक्स झालेले आहे. आता आपण वरून घालूया शिजलेला भात. भात मी शिजवून थंड केलेला आहे. जर आपल्याकडे शिळा भात असेल तर आपण शिळ्या भाताचा सुद्धा पनीर राईस करू शकतो. हा भात इथे सर्व आपण घातल्यानंतर मिक्स करूया. आता भात सर्व घालून झालेला आहे. आता आपण त्याला मिक्स करूया, जेणेकरून सर्व मसाले भाताला लागेल. वरून घातलेलं आहे फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीर आणि भात आपण सर्व मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, सर्व पनीर आणि राईस मसाल्यांमध्ये चांगला मिक्स झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर कलर आलेला आहे. जर भात शिजवताना मीठ घातलेलं नसेल तर आपण इथे मीठ घालू शकतो, पण मी भात शिजवतानाच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मीठ घालण्याची गरज पडली नाही. वरून आता आपण आवडीनुसार कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. पावभाजी मसाला घातल्यामुळे फ्राईड राईसला, पनीर फ्राईड राईसला वेगळी चव येते स्ट्रीटसारखी, त्यामुळे मुलांना फार आवडते. तर असा हा पनीर राईस आपला तयार झालेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी, अगदी झटपट तयार होते.
तर असा हा पनीर राईस आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा आणि जवळच असलेल्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि ऑलवर सेट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.